Nanded जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील टेंभुर्णी येथे जलजीवन योजनेअंतर्गत पाणीपुरवठा योजना एका गुत्तेदाराच्या माध्यमातून चालू आहे. अगदी बोगस काम करून गावच्या पुढाकाराला हाताशी धरून होत आहे. यामुळे गावकऱ्यांना आताच त्रास होत असून तात्काळ याची चौकशी करावी व दोषीवर कारवाई करावी, नाहीतर ग्रामस्थांच्या वतीने आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हाधिकारी यांना देण्यात आला आहे. येथील कामात निकृष्ट दर्जाचे पाईप वापरत असून खोदकाम अगदी पाच इंच सात इंच जमिनीलगत पाईप टाकत असल्याचे दिसून येत आहे. गावकऱ्यांच्या तसेच ग्रामस्थांच्या संगनमताने काम करण्याचे प्रयत्न चालू आहे, असे गावातील नागरिकांचे म्हणणे आहे. संभाजी वाघमारे, राज्य प्रतिनिधी, नायगाव.
नमस्कार. ग्रामपंचायत कार्य कार्यालयाच्या अंतर्गत जे गावामध्ये अंतर्गत सी सी रस्ते होत आहेत, तर आपण या ठिकाणी महाराष्ट्र लाईव्ह न्यूजतर्फे आपण या टेंभुर्णी या गावामध्ये, तालुका नायगाव या ठिकाणी आपण आल्याच्या नंतर या या गावातील ग्राहकांची आणि संबंधित लोकांची, सरपंच या लोकांची माहिती घेण्यासाठी आपण या टेंभुर्णी नगरीमध्ये आलेलो आहोत. तर कृपया आपण या संदर्भात आपण थोडीशी माहिती घ्यावी.
तेच आहे, तेच आहे. तुम्ही देवीदास बडजे, ग्रामपंचायत कार्यालय टेंभुर्णीच्या वतीनं सतत गेल्या चार वर्षापासून शासन वेगवेगळ्या योजना, आमदार निधी, खासदार निधी, जिल्हा परिषद सदस्य निधी या सर्वांच्या निधीमधून जवळपास आमच्या गावामध्ये बेचाळीस कोटीचं काम झालेलं आहे. या कामामध्ये केवळ आणि केवळ कंत्राटदार मोठे झालेले आहेत, स्थानिक गुत्तेदार मोठे झालेले आहेत. शासना शासनाला भिकारी करण्याचं काम आणि जनतेला भिकारी करण्याचं काम आणि बोगस काम करून फक्त आणि फक्त पैसे उकळणे, प्रत्येक प्रत्येकाला टक्केवारी देणे आणि कोण्या निधीतला कोण कोणता रोड आहे, त्याचं किती बजेट आहे या ग्रामपंचायतलाही माहीत नाही, सदस्यांनाही माहीत नाही, गावकऱ्यांनाही माहीत नाही. फक्त आणि फक्त ग्रामपंचायत कार्यालयातील ग्रामसेवक हा वरच्या लोकांना चिरीमिरी देऊन त्या कंत्राटदारासोबत वाटख्यात तेवढी भागीदारी करून अख्खी गुत्तेदारी करण्याचं काम करून गावाला मातीत घालण्याचं काम अगदी आमची ग्रामपंचायत कार्यालय टेंभुर्णी करत आहे. अगदी शंभर टक्के भ्रष्टाचार आहे, शंभर टक्के. गावात लाईट नाही, पिण्यासाठी पाणी नाही, पण फक्त आणि फक्त या माध्यमातून पैसा कमविणे आणि गावांना मातीत घालण्याचं काम गावकरी करत आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.